नमस्कार, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar, वर्ग 12वी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील प्रकरण भारतातील सामाजिक चळवळ या प्रकरणातील उपघटक भारतातील कामगार चळवळ याबाबत सविस्तर अशी माहिती आपल्याला पाहायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील कामगार चळवळ कशी झाली आणि याचे काय परिणाम झाले याबाबतची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहायची आहे. तर कामगार आपला अधिकार आणि हक्क मिळवण्यासाठी काय करू शकतो याबाबतची सविस्तर अशी माहिती आजच्या या उपघटकामध्ये आहे. सर्वात प्रथम तुमच्यासमोर जे चित्र दिसत आहे त्या चित्रामध्ये काही कामगाराच्या संघटनेच्या मागण्या असतील, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कामगार संप पुकारताना आपल्याला दिसून येत आहे. तर कामगार आणि भांडवलदार असा हा वाद नेहमीच होत असतो. कामगारावर जर अन्याय झाला तर कामगार आपलं संघटन निर्माण करतो आणि या संघटनाच्या माध्यमातून ते कामगार आपल्या मागण्या पूर्ण करून घेत असतात. आणि कामगार चळवळीच्या माध्यमातून बराच काही बदल झालेला आहे. तो बदल आपल्याला आजच्या व्हिडिओमधून पाहायचा आहे. सर्वात प्रथम प्रस्तावना. आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला माहीत आहे की कामगार आणि भांडवल असे दोन वर्ग उदयास आले आणि आधुनिक काळात जे उद्योग सुरू झाले यांचा उद्देश नफा कमविणे आहे, कामगाराचा पगार देणे, रोजगार कपात करणे, कामाच्या ठिकाणी सुविधेचा अभाव असणे. औद्योगिक वर्गातही तीन टप्प्यात विभागले गेलेले आहे. ते तीन टप्पे कोणते आहे ते पाहूया. सर्वप्रथम पहिला टप्पा कामगार चळवळीचा उदय. आता पहिलेच कामगार चळवळीचा उदय कसा झाला आहे तर पूर्वनियोजन आणि पूर्व संघटन न करता कामगाराच्या गटामध्ये केलेला जो निषेध आहे तो मार्च 1875मध्ये शहापूरजी बेंगाली या कामगाराच्या असमाधानकारक परिस्थितीविरुद्ध बंद केला आणि त्याचाच परिणाम म्हणून 1881मध्ये पहिला कारखानदार कायदा लागू झाला. आणि यामध्ये या कायदा लागू झाल्यानंतर कामगारांनी काही मागण्या आणि समस्या समजून घेण्यासाठी गिरणी कामगार परिषदेने आयोजित एक सभेचं आयोजन केलं आणि या आयोजनाच्या माध्यमातून बऱ्याचशा कामगाराच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि कामगार म्हटलं की कामगारांना समस्या भेडसावणारच आहे. अडचणी, समस्या ह्याचे आकलन केल्यावर कामगारांनी एक संघटना स्थापन केली आणि या संघटनेला एक महत्त्व प्राप्त झालं. आणि जो काही त्या काळामध्ये अनेक समाजसुधारकांनी कामगारावर जो काही अन्याय होत होता याविरुद्ध संघर्ष केलं आणि अनेक समाजसुधारकांनी कामगाराला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. कारण की जे काही विद्वान व्यक्ती होते त्यांच्या मतानुसार कामगारासाठी जे चळवळ नसून कामगाराच्या चळवळीला न्याय देण्यात यावा ही यामागची भूमिका आहे. कारण जो कामगार वर्ग आहे तो काम करत असतो, त्यासाठी त्यांना कामाचे तास ठरवून देणं फार आवश्यक आहे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे अन्याय होऊ नये, त्यांना कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, कामाचे तास ठरवून दिले पाहिजे आणि कामाच्या तासाव्यतिरिक्त तो जर काम करत असेल तर त्याला त्या कामाचा ओव्हरटाईमसुद्धा मिळायला पाहिजे. अशा बऱ्याचशा तरतुदी कामगार संघटनेच्या माध्यमातून उपलब्ध झाल्या आणि कामगार संघटना आज भारत देशामध्ये आज आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी एकजूट होत आहे आणि आपल्या मागण्या पूर्ण करून घेत आहे. आणि कारण कामगारांनी जर चळवळ केली नसती तर या चळवळीमधून संघटना तयार झाली नसती. कामगार संघटना जर तयार झाली नसती तर कामगारांचे प्रश्न सुटले नसते. म्हणून आज कामगार आपल्याला सुविधा मिळावी म्हणून भांडवलदारासाठी आरोग्यापासून सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरिता नेहमीच संघर्ष करत असते आणि या संघर्षाच्या माध्यमातून आपल्या समस्या सोडवून घेतात. कामगारांनासुद्धा दरवर्षी आपल्या कामात काम केल्यानंतर त्या मोबदल्यामध्ये वाढ व्हावी अशी अपेक्षा आहे. कामगार संघटनेनं केलेल्या कामगार चळवळीच्या कायद्यानुसार त्यामध्ये बऱ्याचशा काही तरतुदी केलेल्या आहे. कामाचे तास, त्यानंतर हप्त्यातून एक दिवस सुट्टी, अशा बऱ्याचशा गोष्टी या कायद्यामध्ये कामाचे दिवसातील 8च तास असावे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहे ज्या कामगार चळवळीच्या उदयातून सुरू झाल्या. त्यानंतर आपण जो दुसरा टप्पा पाहणार आहोत तो म्हणजे दबाव गटाचा उदय. आता काय झालं की पहिल्या महायुद्धानंतर अर्थव्यवस्थामध्ये अनेक बदल झाले. वस्तूची किंमत आणि नफा वाढला, परंतु वस्तू व नफा वाढला, परंतु कामगाराच्या रोजगारात आणि कामगाराच्या परिस्थितीमध्ये काही सुधारणा झाली नाही आणि कामगारांना जो काही मोबदला मिळत होता तो काही पाहिजे त्या स्वरूपात नव्हता. त्यामुळे काय झालं की कामगारामध्ये असंतोष आणि अशांततेचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे कामगारांनी संप पुकारले, आंदोलने केले. मुंबई, सोलापूर, मद्रास येथील कापड गिरण्यातील कामगारांनी तसेच मुंबईचे गोदी कामगार यांनी निदर्शने केले. यापैकी बऱ्याचशा संपांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला. बहुसंख्य संप हे यशस्वी झाले आणि बहुसंख्य संपाचा एकच उद्देश होता की रोजगार आणि वेतन कशा कारणासाठी होते, कारण रोजगार आणि वेतन कसे मिळावे आणि कसे मिळायला पाहिजे हा कामाच्या स्वरूपावर अवलंबून असते. कारण की परिस्थिती बदलली, किंमत वाढली, नफा वाढला, आज महागाई वाढली, त्यामुळे कामगारांना त्याच वेतनावर काम करणं शक्य नव्हतं. कामगार संघटनेमध्ये दबाव गटाची निर्मिती झाली आणि यामुळे ही चळवळ प्रगतीदर्शक घटना दिसून आली. कारण महामंदीच्या काळामध्ये भारतीय कामगारावर विपरीत परिणाम झाला आणि यामुळेच मग संपाचे प्रमाण वाढले. दिवसेंदिवस संपाचे प्रमाण वाढल्यामुळे कामगाराचा संघर्ष अधिक तीव्र झाला आणि दिवसेंदिवस या संघर्षामुळे कामगार संघटनेची संख्यासुद्धा वाढू लागली आणि वेगवेगळ्या संघटनेमध्ये तणाव आणि वैर कायम राहिले. कारण प्रत्येक संघटनेला असं वाटलं की प्रत्येक संघटना आपापल्या दुसऱ्या संघटनेसोबत स्पर्धा करू लागली. या स्पर्धेमुळे काय झालं की संघटनेचमध्येच ताणतणाव निर्माण झाला, राजकारण निर्माण झालं आणि कामगारांच्या या मंदीच्या काळामध्ये जो काही परिणाम झाला या परिणामामुळेच संपाचे प्रमाण अधिकाधिक प्रमाणात वाढले आणि हा संघर्ष अधिक तीव्र होत गेला आणि दिवसेंदिवस कामगार संघटना वाढत गेला आणि आपल्याला न्याय मिळावा हा त्यामागचा त्यांचा उद्देश होता असंही म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, जो दबाव गट निर्माण झालेला आहे या दबाव गटाचा नेमका उद्देश असा आहे की कामगार संघटनेच्या दबाव गटाच्या माध्यमातून आपल्या ज्या काही मागण्या आहे त्या पूर्ण करून घेणं हा त्यामागचा उद्देश होता. म्हणूनच प्रत्येक कामगार संघटनेमध्ये एक दबाव गट निर्माण झाला की जो दबाव गट प्रत्येक कामगाराच्या चळवळीत सहभागी होऊन कामगाराला न्याय मिळावा हा त्यामागचा उद्देश होता. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये इटकची भूमिका. आता इटक म्हणजे 1948मध्ये कामगारांच्या प्रोत्साहन देण्यासाठी राजकीयरित्या असंलग्न अशी स्वतंत्र संस्था स्थापन केल्या गेली आणि ही हिंदू मजूर सहमत नव्हते. म्हणून 1947मध्ये काँग्रेस सत्तेवर आल्यावर वेळेप्रसंगी टीका झाल्या आणि कामगार संघटनेच्या व्यतिरिक्त अनेक कामगार यामध्ये हस्तक्षेप करू लागले. कामगाराची उद्योगपतीच्या विरोधात अनेक वेळा संपाचे हत्यार उपसले. त्यांचा एकच उद्देश होता की संप करून आपल्याला वेतन मिळावं, बोनस मिळावं, संबंधित कामगाराच्या हक्कामध्ये बदल व्हावा हा त्यामागचा उद्देश होता. आज प्रत्येक कामगाराला दिवाळीला बोनस मिळायला पाहिजे अशी तरतूद कामगार संघटनेने कामगार कायद्यामध्ये केलेली आहे की दरवर्षी वेतनात वाढ व्हावी आणि कामगाराच्या हक्कामध्ये बदल व्हावा आणि जोपर्यंत तो अपेक्षित बदल होणार नाही तोपर्यंत कामगाराला न्याय मिळणार नाही. आणि कामगाराला जर न्याय मिळायचा असेल तर उद्योगाविरुद्ध आपल्याला संपाची भावना ठेवावी लागेल. जर आज शासनाने जर कर्मचाऱ्यावर कुठला अन्याय केला तर कर्मचारी संघटनासुद्धा शासनासोबत आपल्या हक्कासाठी भांडत असते. तसंच कारखान्यामध्ये जर कामगारावर अन्याय होत असेल तर कामगारांनीसुद्धा आपली जे काही चळवळ आहे हे तीव्र करावी. त्याशिवाय त्यांना न्याय मिळू शकणार नाही, असं या कामगार चळवळीच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल. परंतु आज कामगार चळवळ इतकी जागृत झालेली आहे की कामगाराला आपल्या प्रत्येक न्यायाबद्दल माहिती मिळू लागली आणि कामगार आज मोठ्या प्रमाणात जागृत झाला, त्याला त्याच्या हक्काची, कर्तव्याची खरी जाण झाली असंही म्हणायला हरकत नाही. तर अशा प्रकारे भारतातील कामगार चळवळीच्या अभ्यासाची तीन टप्पे होती. या तीन टप्प्यामध्ये भारतातील कामगार चळवळ कशा प्रकारे यशस्वी झाली हा घटक यामध्ये भारतीय कामगार चळवळीच्या माध्यमातून आपल्याला समजून घेता येईल आणि कामगार संपाच्या माध्यमातून आपल्या कुठल्याही मागण्या पूर्ण करू शकते आणि जो काही संप असतो तो शांततेत असतो असंही म्हणायला हरकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील कामगाराची चळवळ हा घटक या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहिला. तर आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की यावर जो गृहपाठ विचारला आहे तो अशा प्रकारे आहे की भारतातील कामगार चळवळ सविस्तर स्पष्ट करा असा गृहपाठ आजच्या अध्यापन घटकावर विचारला जातो. तर भारतातील कामगार चळवळ याबाबत मी तुम्हाला सविस्तर अशी माहिती दिली. तर ती तुम्ही जर काळजीपूर्वक ऐकली तर तुम्हाला भारतातील कामगार चळवळ हा घटक अभ्यासायला सोपा जाईल आणि तुम्हाला कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. तरी मी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.